शीर. आता मी आलो आहे माझ्या बहिणीच्या गावी. आपण हे घर पाहत आहे इकडे, सुंदर असं कोकणातलं घर.
मामा, हे घे मसाला. मग इथे फॅन खाली आहे, मच्छर चावतील. मामा, मामा.
कशी आहेस?
तो बरे आहे ना?
बरी आहे. हाय मामा, व्हिडिओ बघतोय का काय?
ती लाजली बाग नाही, व्हिडिओ करत आहे मी.
ते बघ, घरी बघ.
हे काय चिटकवलेलीच काय कायमचं?
हा. अरे तू.
धुतल्यावर पण खराब होणार नाही.
नाही.
स्वप्नालीने इथे काढले, रांगोळी काढले.
रांगोळी काढली आहे.
अजून कोण आलंय नाही पण ऑनलाईन.
ब्लॉग हे ऑनलाईन नको जाऊ.
डायरेक्ट मी हे केलंय, मी ते मला एडिट करायला वेळ नाही.
करंट लागेल.
बाबू शॉक बसेल.
No Lisa, no Lisa, no.
नाव काय तिचं? लिसा.
Lisa Christian आहे ती.
होय.
ए, इकडे या, इकडे या, बाहेर या. दोघं बाहेर या. लिसा.
आणि दीपो आलाय सुलभाकडे आणि बसलाय शांत.
संतोषचे वडील बघितले.
हो. तर मित्रांनो, दिवाळी आता झालेली आहे आणि आम्ही आलोय आता माझ्या बहिणीकडे. हा घराच्या बाजूचा परिसर, कोकणातला सुंदर असं गाव. संध्याकाळची वेळ झाली आहे.
पडणारा.
संध्याकाळचे वाजले 6 वाजून 3 मिनिटं झालेत आणि हा परिसर पाहताय,
ए, तुम्ही
हे लिसा, टाटा काय धमाल काय भात तुला भात.
घराच्या बाजूचा हा परिसर.
पप्पी दे, पप्पी दे. जय भीम बोल, जय भीम.
संध्याकाळचं मस्त असं वातावरण झालंय, प्रसन्न असं वाटतंय.
जय भीम. तू कुठे चाललास? कुठे चाललास? कशाला? हा, जा.
तू चहा पिते? चहा पिते?
हा, मागे रांगोळी. हा, दादा, दादा गेला.
आणि
दादा गेलाय.
दीपू भाऊ मस्त चहा घेऊन आलाय आत्ता.
ए बस ना, कुठं आतो? ए दादा, बस ना.
नाही ऐकत ना तो तुझं. दादा ऐकत नाही.
हे घराचं अंगण आहे, हे घराची समोरची बाजू आणि घराचा हा समोरील अंगण मस्तपैकी लाद्या इथे लावलेल्या आहेत, आपण पाहताय.
ऐकत नाही दादा. दादा, बाय.
पडशील पडशील.
तो बघ धावतोय बघ कसा.
सावकाश ये, सावकाश. लक्षू, ते एकटा जातो. मम्मी,
आतमध्ये हे घर तुम्हाला दाखवतो मस्तपैकी.
त्याला मागून मागून हे कर, सोड त्याला. मागून मागून सोड, तो एकटाच गेलाय.
कोकणातलं घर आणि घराच्या बाजूचा हा जो परिसर आहे ना सुंदर, ती आपली इकडे लाल गाडी आहे.
एकटाच गेलाय.
6 वाजलेत आणि अजून पण उजेड आहे. मला वाटतं इकडे पाऊस पडला होता वाटतं, थोडंसं ओलं झालंय ना.
बाबाला हाक मार. कोणाला हाक मारतेस तू?
हे जुने बांध इथे आपल्याला पाहायला मिळतील.
दादा, बाबा. हो.
स्वप्नाली, सगळं आल्यावर तुम्ही साफ केलं? सगळा भाग साफ सफाई केलेला आहे. आणि हे जुन्यातले असे दगडी बांध आपल्याला गावात बघायला मिळतील. पूर्वी हा भाग पूर्ण मोकळा होता आणि आत्ता ही शेड वगैरे केलेली आहे काही वर्षापूर्वी. आपण पाहताय घर, कोकणातलं घर सुंदर असं आणि इकडे ही पत्र्याची शेड आत्ताच लादी धुतलेली आहे वाटतं.
हे झालं असतं ना. तू नाही झाली ना? मी मला चालवतो.
स्वप्नालीने इथे मस्तपैकी रांगोळी काढले, हॅपी दिवाळी. घराच्या आतमधचा भाग तुम्हाला दाखवतो मी थोड्या वेळात. पण इथे एक विशेष गोष्ट आहे, माझ्याकडे सोनावळीचं एक झाड आहे, फुलझाड आहे आणि त्याची फुलं अशी गुलाबी कलरची असतात. फर्स्ट टाइम मी अशी पिवळी फुलं बघतोय. ही फुलं संध्याकाळीच फुलतात 4च्या नंतर आणि पहिल्यांदाच ही असं पिवळं सोनावलीचं फूल पाहिलेलं आहे. माझ्या घराजवळ आहे ते पिंक कलरचं आहे. आपण इथे बघताय घराच्या बाजूला मस्त नारळाची झाडं आहेत.
या आतमध्ये बस फॅन खाली.
इकडे छोटेसे लाकडं ठेवायची आहे, हे केलेले आहे.
हा.
ते लिसा.
चेहरापट्टी एकदम ते सेम भावजींसारखीच आहे ना थोडीशी. ए काय
हाय बोल, हाय बाबू, हाय कर बाबू, हाय कर.
तुझा अवतार नाही बरोबर म्हणून मी तुला नाही घेत आहे, तिलाच घेतोय.
नको घेऊ सोना, हाय कर.
हे बघ, ही आहे माझी बहीण आणि कधी पण काय सारखी जेवायला किंवा काहीतरी खाऊच देत असते सारखी.
ठीक आहे.
हा,
बाबा बाबा काकाला हाय कर, हाय अशी कर, हाय.
मी पण बाबाच आहे.
पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे.
बाबू मला दे, मला दे.
हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
काय नको बोलते?
नाही, तिला मध्ये मध्ये मम्मी नाही. हा हा हा.
आम्हाला नको, तुम्हाला.
अरे आतमध्ये येऊ शकता तुम्ही, हॉल चांगला आहे साफसफाई.
नाही, मी आता शूटिंग करतोय, एकदा काळू झाल्यावर करता येणार नाही मला.
पण तुझा हे सेव्ह नाही ना करत?
21 लोक बघतायत.
ब्लॉग सेव्ह नाही ना करत?
कोण डायरेक्ट
सेव्ह नाही ना होत पण तो तसं नाही.
सेव्ह होईल. तू खा, तू खा. थांब, मला आधी हे भाऊजींचं आहे ते करूया.
घेतो, हे घे. घे ना.
त्याच्यावरती म्हणजे हे
आपण बघताय इथे हे आहे माझ्या भाऊजींसाठी इथे बनवलेलं आहे त्यांच्या स्मरणार्थ, त्यांनी जे जे काम केले भाऊजींनी त्याच्याबद्दल आपण इथे वाचू शकताय.
कशाला होता? मग तू उद्या आला, उद्या आलो नसतं. मला कामाचं नसतं उद्या
भाऊजी आमचे सामाजिक क्षेत्रात कायम कार्यरत होते.
हा.
सामाजिक शैक्षणिक गोष्टीत ते कायम पुढारलेले असायचे आणि पुढे असायचे.
घरात तो एकटा जा म्हणजे तुझा डब्बा बनवायला पाहिजे.
तर त्यांनी इथे हायस्कूल पण भाऊजींच्याच कारकिर्दीमध्ये तयार झालं होतं इथे. त्या भाऊजींनी जे जे काम केलं आहे ते आपल्याला इथे पाहायला मिळेल. तुला काय बोलायचं आहे?
ना.
बोल ना. खरं तू तर बोलायला पाहिजे होतीस, मला वाटलं तू तरी बोलशील. आमचा दीपक मग बोलतो, लाजत नाही तो.
मला काय बोलताय
काय बोलायचं का?
काय पण
नाही. सकाळी
कोण कोण आहे लाईव्ह?
ते मला नाही समजणार ना कोण आहेत ते.
17.
हो मग वाढतात परत.
अंजनवेलकर किती आहेत? हजेरी लावा पटापट.
हे अंजनवेलचे जास्त कोण नसतात, नाशिक, नागपूर, विदर्भ, आणि त्याच्यात तू असते एक कधीतरी, आणि यश असतो, यश बघत असतं.
ओ. <laughs> मी ऑलवेज ऑलवेज असते, मी ऑलवेज असते, यश आणि मी.
हां, तो यश लाईव्ह बघतो आणि विचारतो पप्पांना, पप्पा काय करताय? खा ना तू.
नाही, तेच तुला.
स्वप्नालीला दे.
खाल्लं.
म्हणजे गाडीला कवर ही आपली आहे का?
तुझी गाडी कुठे आहे? संतोष घेऊन गेलाय.
दादा घेऊन गेला.
मग मुंबईवरून आणलं.
थोडं उशीर आहे करायचं ना.
ठीक आहे ना.
ते माझा फोटो काढला ते दिसतो कसा आहे?
अर्ध तू घे, तू खाल्लं
नाही का? मी खाल्ला घे, तुलाच ठेवलं.
म्हणजे थोड्या वेळाने ऐकायला येतं ते.
ते राजू मामाला फोन केला की नाही?
कसं वाटतं म्हणा आमच्या गावचं वातावरण?
छान वाटत मग गाव.
शांत, तिथे गाड्यांचा आवाज नाहीये.
आणि शांतता आहे.
आणि मुंबईला पा पा पा.
मग फक्त एकाच सिमला नेटवर्क. सुखी माणसं आहेत.
सिरियसली सांगतो, मी Kokan ला गेलो होतो तेव्हा मला वाटत होतं अशाच गावी यायला पाहिजे, तिथे कुठलाच नेटवर्क नाही.
हा, आमच्याकडे तरी कुठे होता आधी.
बरं आहे ना मग.
एकदम हे येतं ना, ब्राईट येतं ना.
माझा मोबाईल साधा आहे ग, त्याच्यामुळे थोडंसं, आणि जर नेटवर्क जर वीक असेल ना तर थोडासा प्रॉब्लेम होतो.
आयफोन घ्या जा मामा.
कामाला लागलो तर नक्की.
अरे
नाही आयफोन नाही घेणार ते विषय विश्वपर. काय ते कोण आलं?
कोण नाही तुला खायला दिलं नाही.
मी खाल्लं ती पोह घेतलं मग. हां नको आता,
हॉलमध्ये फिरव.
अरे बंद झालं.
आतमध्ये जाणार नाही मी.
साफसफाई नाही केलेली जास्त.
साफसफाई काय होतं, तू मुंबईहून आलेस तर आता घर तसं असणार आहे. आपण पाहताय Kokanातलं हे घर आमच्या सुलभा आकाचं.
खातो. या भजी खायला.
होय,
हे बघा तिथे खोटं.
आमचे भावाजी हे कायम सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात पुढे असायचे, काम करायचे, राजकीय वर्तुळातही ते काम करायचे, परंतु सामाजिक क्षेत्रात त्यांनी खूप सारं काम केलं आहे. गावचा विकास त्यांनी आणि परत हायस्कूल, इथले पतसंस्था यासाठी भाऊजींचं आमच्या योगदान होतं. खूप लहान वयात ते आमच्यातून निघून गेलेत. हे आमचे भाऊजी आहेत. मी मागच्या वेळी व्हिडिओ करायला आलो होतो ना स्वप्नाली, तेव्हा भाऊजी इथे बसले होते. मी व्हिडिओ करत होतो म्हणून ते आतमध्ये गेले.
झोपलेले आहेत मी फोटो बघितलं.
हा, तुला माहिती आहे मी आलो ते इथं होते. मी व्हिडिओ करायला लागलो तसे मग ते आतमध्ये गेले. ते बोलले नाही तुला डिस्टर्ब नको.
तो व्हिडिओ बघितला मी.
हां, आणि भाऊजींची कमेंट पण आहे त्याच्यावर.
ना.
भाऊजींनी कमेंट पण केली आहे धन्यवाद म्हणून, काहीतरी पुढे लिहिलंय पण. त्या छोटीचा फोटो आहे तो.
हा, अलेक्सा बोलायचं होतं तिला लहानपणी. वडा मस्त आहे. वडा मस्त आहे. बस.
ठीक आहे,
अरे ठेव, मी नेते मामा.
अरे असू दे, त्याला घेऊन जाईल ना. ते कलर वगैरे स्वप्नाली पहिलाच केलेला आहे की आत्ता केला?
2018 मध्ये गेलेला.
तेव्हा कलर केलेला आहे?
हम्म.
मी भावाजी असतानाच कलर केलेला आहे हा.
हम्म.
मग अजून चांगला कलर आहे, काहीच झालं नाही,
अजून करायला लागेल आता वरती गेला.
मस्त कलर आहे अजून पण.
तो रॉयल साधा आहे.
आणि कॉम्बिनेशन पण बरोबर आहे एकदम कलरचं.
आम्ही होतो ना.
तू मला बोलतो 7 वाजता निघूया लगेच, शक्य होतं काय 7 वाजता निघायला?
7 वाजता.
भरावंच लावत नाही आम्ही, तोपर्यंत टाइम नाही कळला पाहिजे. किती वाजता परत जायचंय.
नाही बरोबरच. आम्ही इथे येऊन झोपलो पण होतो.
आम्हाला लवकर जायचं आहे.
तुम्ही लोक कोण नव्हतात ना.
पोरगा बोलला मला पण तुम्हाला घेऊन जा.
इथे एक खुर्ची होती, त्या खुर्चीवर मी बसायचो. ऐकलं आपले आपले मोजॅक टायलचे हे होते ना पद्धतीची लादी ती होती, बसायचो, गाणी वाचायचो, गाण्यांचं पुस्तक होतं इथंच.
तरी खोट असायची.
नाही सुरुवातीला हे होतं, फक्त एक खुर्ची होती.
का करतो का करतो.
फिरणारी गोल.
हां, फिरणारी खुर्ची होती एक.
आणि इथं टेबल येत होता,
मी कधी 8वीला होतो त्यावेळी आलो, किती वर्ष झाले आता.
वरती फोन असायचा वरती. हा?
हम्म.
तिला दिला
संतोषचे पप्पा तुझ्याकडेच असतात का?
हा, मुंबईत
तुमच्याकडे असतात? नाही, संतोषचे पप्पा
नाही, वरती घर आहे ना.
हो का? ये दीपक वरती ये.
वरती कसं आहे आता?
कोण नाही ना वरती?
तर वरतून दिसणार नाही काय, कारण वरती ग्रीन हे लावलेलं आहे.
असू दे, मागच्या वेळी पण आलो होतो मी.
कपडे सुकत घातले आहेत वरती.
असू दे, कपड्यांच्या बाजून करतो मी.
लाईट आहे.
तर मित्रांनो, मी आत्ता आलो आहे माझ्या बहिणीच्या गावाला आणि आपण बघताय कोकणातलं हे घर. काळोख जरा म्हणून ब्राईटनेस आता वरून जरा, अरे बापरे, इथून करताच येत नाही. आपण हे कोकणातलं गाव बघू शकताय.
वातावरण खूप मस्त झालं. आम्हाला भीती वाटत होती की आम्ही पावसात भिजतोय की काय, पण नशीब पाऊस नव्हता. वरती 2 रूम केलेले आहेत.
बटन.
ही फिटिंग पण संतोषनीच केली असेल ना?
सगळे कपडेच पण घातले मी.
नाही म्हणून केलं नाही.
हाय खिडकी, हाय खिडकीतून बघू शकता सगळे, नाही इथून दिसतंय. असू दे नाही.
लावू?
काय हरकत नाही.
भाऊजी घरी किती वर्ष राहिली असेल तरी? 2 वर्ष?
का बरं?
हा,
18 पासून 23 पर्यंत.
2018 मध्ये झालं ना?
18 मध्ये घर बांधून झालंय. 18, 19, 20, 21, 22, 23, 5 वर्ष.
भाऊजीने तर खरंच स्वतःकडे दुर्लक्ष केलं आहे. हे झालं असं तुम्हाला कोणालाच काही लक्षात नाही आलं काय?
सांगितलं सिमटम्सच नव्हते तर. माहीत असतं तर कशाला पाहिजे तर.
स्वतःकडे थोडं लक्ष दिलं असतं ना तर आज ते कसली सोसायटीचं वाटतं काम करा वाटतं, मीटिंग होती त्यावेळी.
नाही, निवडणुका होत्या.
मग निवडणुका होत्या काय?
पंचायत प्रतिनिधी होते जिल्हा सहकारी कृषी संघाच्या.
हां,
धावपळ झालेली त्यांची. हे बघ बेंचिंग.
हे मस्त वाटतं जरा ना.
ते आता आम्ही कापड लावलंय म्हणून हवा नको यायला म्हणून कापड लावलंय, पण हवेने मस्त.
हे पण त्याच वेळी लावलं होतं.
हा
अच्छा, आवाज मस्त येतो पण,
हा.
मस्त आवाज येतोय. तू बोल ना.
मी बोलू? आज पहिल्यांदाच व्हिडिओग्राफी करणारा पर्सन रिअल मध्ये दिसतोय.
ए दाढी माझ्या भरून मी दिसत नाही,
नाही नाही, चांगलं दिसतोय. कसं वाटतंय सगळ्यांना व्हिडिओमध्ये कॅप्चर करून आज स्वतः व्हिडिओमध्ये दिसताना?
खाली आहे ना म्हणून. मी नसतो, मी दिसायला हिरो असतो ना, दीपावलीच्या किती मुली मागे आले असते.
हिरोची गरज नाहीये, आवाज कोणाचा आहे कोणाला कळलं पाहिजे ना. हाच तो पर्सन जो आवाज, ज्याचा आवाज आहे व्हिडिओला.
ए तू बाहेरून व्हिडिओ कर,
झालं.
एकदम हलवू नको, सावकाश सावकाश केलंस ना तर तो बरोबर त्या लोकांना एकदम ब्लर दिसणार नाही.
हा, संध्याकाळ संध्याकाळ झाली आता. आता मुंबईतून गावाला आल्यावरती काय असणार आहे, बेडणी वगैरे केलेली नाहीये कारण सगळेजण भात जोडणीमध्ये बिझी आहेत, त्यामुळे आम्हाला कामाला माणसं मिळत नाहीयेत. त्यामुळे जे आहे ते असंच. दिवाळीमध्ये, दिवाळी तर पटकन निघून गेली आहे, आता जानेवारीमध्ये परत यायचंय. आल्यानंतर मग सगळी साफसफाई.
हा, आपण दोघं पण दिसू ना.
हा, हाय.
आता बोल, मी बोलतो, तू अशी धरून ठेव तुझ्याकडे आवाज जाईल ना, असं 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 तर माझ्याकडे पण धर.
<laughs>
तर मित्रांनो, आपण आता पाहत आहे हे कोकणातलं घर आहे आपल्या. आपण आता जिथे आलोय ते गुहागर पासून एक 20 किलोमीटरवर अंतरावर महालक्ष्मी शिर आहे. महालक्ष्मी शिरच ना?
हो.
महालक्ष्मी शिर या गावामध्ये आहोत. आणि आपण आता ज्या घरात आहोत हे आपलं कोकणातलं घर दिसेल. आणि हे जे घर आहे हे माझ्या मोठ्या बहिणीचं घर आहे. आणि आपण इथे पाहाल ना तर हे आमच्या भावाजींच्या स्मरणार्थ स्मरणार्थ हा स्तंभ बनवलेला आहे. भाऊजींनी जे जे काम केलं आहे सामाजिक किंवा राजकीय क्षेत्रात आणि ह्या गावाचं जे जो विकास झाला आहे, म्हणजे इथे जी पतसंस्था असेल, हायस्कूल असेल, ह्या सगळ्या गोष्टीत भाऊजींचं आमच्या खूप योगदान आहे. इथे आल्यावर प्रत्येक वेळी प्रसन्न वाटतं, पण आत्ता कसं होतं आहे की इथं भाऊजी नाहीत, त्याच्यामुळे भाऊजींची कमी कायम असते. भाऊजी आता आमच्यातून निघून गेलेत, पण तरी पण ते फक्त शरीराने निघून गेलेत, त्यांच्या आठवणी बाकी आमच्याबरोबर कायम आहेत. त्या आठवणी इतक्यात. आणि भाऊजींची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रेमळ तर होतेच, पण सगळ्यांना सांभाळून घेणारे होते. आज भाऊजी इथे नाही पण त्यांच्या आठवणी आहेत. इथे आलोय फक्त ते शरीराने नाहीत, पण मनाने आम्ही त्यांच्या एकदम खूप कनेक्टेड आहोत. मी ज्यावेळी यूट्यूब चॅनल सुरू केलं त्यावेळी ह्याच घराचा पहिला व्हिडिओ टाकला होता, माझ्या बहिणीचं घर म्हणून, आणि भाऊजी आमचे इथे होते. आणि त्या ह्या घरातला तिसरा चौथा व्हिडिओ असेल, पण आत्ता हा लाईव्ह आहे.
हा तिसरा व्हिडिओ आहे ह्याच घराचा. हो.
आणि त्यावेळी भाऊजींनी कमेंट लिहिली होती की धन्यवाद आणि असं बरंच काय काय लिहिलं होतं, पण ती कमेंट ऐकून पण मला बरं वाटलं. तर सुरुवातीचा माझा सगळ्यात मोठा व्हिडिओ तोच होता तो.
हो, असं 7 मिनिटाचा आहे.
हो, सगळ्यात सुरुवातीचा 7-8 मिनिटाचा व्हिडिओ होता.
7 मिनिटाचा व्हिडिओ आहे तो.
आणि आता भाऊजी जाऊन किती 2 वर्ष आहेत ना आता?
हम्म. तिसरं वर्ष आता पूर्ण होईल. तिकडे खाली विहार आहे पण दिसणार नाही, सगळे जंगल वाढलंय सगळीकडे.
गाव तुझा खरंच मस्त आहे, थंडीच्या दिवशी पण मस्त वाटतं, गरमी जाणवत नाही अजिबात.
मला गरमी नाही जाणवत, कारण सगळीकडून चारी बाजूने फक्त डोंगर, हिरवे डोंगर.
आतमध्ये चल. ते लोक अजून काही काम करतात का?
आतमध्ये आतमध्ये आमचा पसारा आहे सगळं, आम्ही साफसफाई नाही केले.
असू दे पसारा, ते काय चांगलं आहे. ही स्वप्नालीने काढलेली रांगोळी आहे.
हम्म.
आतमध्ये रेंज आहे ना चांगली?
हो.
हा माझा मॉडेल, सुपर मॉडेल आहे, काय व्हिडिओ मध्ये असणार. लाईव्ह आहेत का लोक आता किती?
ते लोक 19.
ते तुला 19 वाटतं, पण प्रत्येक वेळी चेंज होतात. बघशील नंतर 700-800 लोक झालेले असतील.
हा. हॅलो.
ते मी करतो.
हा हा, बोल. अरे मी बाहेर होती, मामा आलाय. बोल.
कासूर बाबा काय जेवण बनवले साहेब, बघूया तरी.
अरे ही किचन काढणार.
असू दे चल, मी काय व्हिडिओ नाही करत आहे.
अरे अडचण आहे रे, अरे अडचण आहे सगळी.
ते अडचण असू दे, प्रत्येकाच्या घरी अडचणच असते.
अरे सगळे साफ करायला.
असू दे, काय बनवलं बोलते?
डाळ बनवली.
बरं झालं डाळ बनवली असते. तो मला बोलतो चिकन बोललो, चिकन नको आता.
नाही नाही, अजून बनवायचं आहे की आता.
कशाला तर बनवते? हा मस्त.
मस्त. चल ठेव, चल.
कुठे?
कसली लाजतेस तू पण?
इकडे नको.
चल.
को कशाला कचरा?
तिचा कचरा होईल. इकडे
आपलं कोकणातलं घर आहे, लोकांना दिसलं पाहिजे ना कशा प्रकारचे घर असतं ते.
झाकून ठेवलेलं आहे.
अरे सगळं असंच मी
हा
ठीक आहे, चालेल, चल,
अरे
हे घर किती मस्त आहे एवढं, अजून काय पाहिजे? नाही, मला पाठचा भाग बघू दे.
नाही, सगळं पसारा आहे रे, मागे बेंडलेलं नाहीये.
अरे, बेनायचंय बेनायचंय.
असू दे, तू आता एवढ्या वर्षानंतर घरी आल्यावर काय घर तसंच असणार आहे.
हे चप्पल घाल, ते चप्पलच मामा.
लोक घरी राहून पण हे कधी झाड लावलं ग? हे कसलं आहे? कलकीचे आहेत का बांबू आहेत वाटतं हे?
एवढं काळोखात त्यांना बांबू दाखवतेस काय भुरी दिसणार आहे.
दिसणार तर नाही आहेत.
आम्ही काय
सुलभा का आम्ही जेव्हा मी पहिल्यांदा आलोच ना तिथे सिमेंटच्या दोन गोणी होत्या.
कुठे?
होय, बरोबर.
बरोबर ना सुलभा का? मला प्रत्येक गोष्ट आठवते.
हा, दोन पायठंडे. हा, पायठंडे आहे ना.
होय, दोन त्या सिमेंटच्या गोण्या ना घर बांधताना.
हा, माहिती आहे, मोठ्या गोण्या हा.
ही अशी कोकणातली घरांची रचना असते, ज्याच्यामध्ये सगळ्यांची घरं आसपास आसपास जवळपास जवळपास असतात. इथे आहे सुलभाकाच्या दिराचा <laughs> म्हणजे आमच्या अण्णांचं घर मागे. त्यानंतर ही शिरची आहे बघा. तर तुम्हाला माहित नाही काळोखातून किती दिसणार आहे इथे सगळं. मामाच्या ब्लॉगमधून मी करते बोलतेय. हे इकडे विहार आहे, पण आता जायला सगळीकडे सगळीकडे अडचणच झाली, because इथे जास्त कोणी राहत नाही. सगळेजण नोकरीच्या निमित्ताने मुंबईमध्येच मायग्रेटेड असतात. फक्त कधीतरी सणावाराला गावी येणं होतं, त्यामुळे मग सगळी घरं ही अशीच मोकळी पडून असतात आणि फक्त सणासुदीच्या दिवशी सगळेजण गावी येतात. सो ही आहे वाडी, बौद्धवाडी. आमचं घर रस्त्यावरती आहे, बाकी घरं सगळी मागे आहेत, त्यामुळे तिकडे तर जाणं शक्य नाही आहे. जवळजवळ 55 घरं आहेत या वाडीमध्ये. सगळीकडे आता गवत वाढलंय पावसामुळे. बॅक साईड आहे, इथून परत पुढून जाऊया आपण, बघूया मामाला काय करतायत दोघं जण भावंड. शॉर्टकट.
भाऊजी 26 जानेवारी नंतर
हा मग काय, थोडीशी वाडी दाखवली. ह्या आमच्या वहिनी आहेत, जी ह्यांची सून लागेल, ब्लर झाल्या.
काय
चालेल, द्या ब्लॉगरवाल्या माणसाकडे देऊन टाकते मोबाईल.
नंतर भाऊबीज करणार करतो ना.
हो, हा कुठे आहे आपला दुसरा मोबाईल? हे कुठे आहे? अक्षर.
संध्याकाळी झाली की सगळं ब्लर होतं. तर मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.